आपल्या महाराष्ट्रात महर्षी कर्व्यांसारखे थोर समाज सुधारक होऊन गेले, ज्यांनी हुबी आयात स्त्री जातींच्या उद्धारासाठी खर्च केले. महिलांनी आरोग्याबद्दल जागरूक व्हावे म्हणून त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला. परदेशातील महिला अंतराळात पोचल्या तरी आपण अजून आहे ना मासिक पाळीतली शिवाशिव पाळत बसणार का हो? मासिक पाळीत स्वयंपाक केल्याच्या कारणावरून एका विवाहितेची सासरच्यांनी गळा दाबून आहे ना हत्या केली. आणि ही संतापजनक घटना कुठे युपी बिहारमध्ये घडलेली नाहीये, हे घडतंय आपल्याच जळगावात. माणूस म्हणून आहे ना लाज आणणारी गोष्ट आहे. एका मुलीने मासिक पाळीत जेवण बनवले म्हणून तिची हत्या केली जाते. अरे भडव्यांनो, ज्या योनीतून जन्म घेतला ना त्याच योनीच्या मासिक धर्माबद्दल असली नीच मानसिकता बाळगता, लाजा नाही वाटत का रे तुम्हाला? एका बाजूला बेटी बचावचे नारे द्यायचे आणि दुसऱ्या बाजूला त्याच मुलींचे गळे दाबायचे. मासिक पाळीत बनवलेले अन्न खाल्ल्याने असे कोणते मोठे पाप लागणार आहे हो? आणि मासिक पाळीतली शिवाशिव पाळल्याने अशी कोणती पित्रे स्वर्गात पोहोचणार आहेत? माणूस म्हणून आपण सर्वांनी यांना विचार करायला हवा. या प्रकरणात सासू, ननंद आणि सासरच्या इतर लोकांवर खुनाचा आरोप आहे. त्या हरामखोरांच्या सोहळ्यामुळे आज दोन लेकरांचे मातृत्व हरपले. उद्या ती दोन लेकरं मोठी झाल्यावर त्यांना जेव्हा समजेल ना की आपली आई देवाघरी का गेली, किती वेदना होतील हो त्यांच्या मनाला. समाज म्हणून आजही आपण किती मागास आहोत याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ही घटना.